नमस्कार विद्यार्थी नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. पुनश्च एकदा एका नवीन टॉपिक सोबत मी दीपक शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय, ज्यामध्ये आपण विद्यार्थ्यांनो एक छानशी गोष्ट आपण कव्हर करत आहोत. विद्यार्थ्यांनो, एक एक भाग तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर व्हावा आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी यासाठी आपण कटिबद्ध आहोत. तर तुम्ही बघितलं असेल रॅमन मॅगसेसे पुरस्कार जे आहे, इम्पॉर्टंट मुद्दे तुमच्या समोर मांडण्या मांडण्यासाठी मी काही प्रयत्न करतो विद्यार्थ्यांनो, तर ते आपण कव्हर करूया. चला, शुभ दुपार. महत्वाचे मुद्दे, परीक्षेच्या आधारित मुद्दे आपण रविवार असू द्या, कोणताही भाग असू द्या, तरी आपल्याला सुट्टी घ्यायची नाहीये आणि आपण टार्गेट करत आहोत, तर त्या त्या अनुषंगाने आपण एक एक भाग कव्हर करूया. आता तुम्ही रॅमन मॅगसेसे पुरस्काराविषयी आपण हे तीन नावं जे आहे, शाहिना अली, त्यानंतर तुमचं फ्लॅव्हिनो अँटेलिओ आणि भारतातील Foundation to Educate Girl Globally. नाव नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती नाव चर्चेला जाणं किंवा त्यातून एक नवीन भारताला ओळख भेटणं हा भाग तुमच्या समोर येतोय, ते पण तुम्हाला नीट लक्षात येत असेल. बरं, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? बरं, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर आपण मूळ मुद्द्याकडे येऊया विद्यार्थ्यांनो. आता ramon magsaysay पुरस्काराविषयी जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, तर रेमन पॅरा पुरस्काराबद्दल जे काही महत्वाची माहिती घ्यायची, आपण बाकीच्या चर्चे आणि बाकीच्या याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत विद्यार्थ्यांनो. रॅमन मॅगसेसे तर आपण चर्चा घेतोच आहे, तर त्याच्या आधी एकच मिनिट, काही महत्वाचे नावही तुम्हाला मला रिव्हाइज करून द्यायचे विद्यार्थ्यांनो. तर बघा, आणि थोडीशी माहिती रेश्मा आणि बाकीचे विद्यार्थी तुम्ही सगळ्यांनी नोट डाऊन करून घेत चला. काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो बघा, काळजीपूर्वक बघा. हा आशियाचा नोबेल का म्हटला जातो? जेव्हा आपण म्हटलं की फिलिपाईन्सचे, येस ऑल क्लिअर आहे ना, हा फिलिपाईन्सचे मुख्य पंतप्रधान असणारे मॅगसेसे यांचा अपघाती मृत्यू झालेला होता, तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी जे फिलिपाईन्समध्ये काम केलेलं होतं विद्यार्थ्यांनो, त्याच्या सन्मानाला एक योग्य सोशल सर्व्हिसेसमध्ये, मग कुठं कुठं आशियातील म्हटलेलं आहे. हा जो काही पुरस्कार आहे हा कुठं युरोपियन, आफ्रिकन, ऑस्ट्रेलियन व्यक्तीला दिला जात नाही, हा मात्र आशियातील उत्कृष्ट व्यक्ती किंवा संस्था यांना दिला जात असतो. आपल्याला काही फॅक्च्युअल गोष्टी पण कव्हर करायच्या आहे, त्याही आपण जाणून घेणार आहोत शेवटी. आता क्षेत्र तुम्हाला महत्वाचे आहे रेश्मा, नीट लक्षात घ्या इकडं. शासकीय सेवा, सामुदायिक नेतृत्व, पत्रकारिता, साहित्य, सर्जनशील कला, शांतता आणि आंतरराष्ट्रीय समज. नीट लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना हे माहिती असायला पाहिजे, जेणेकरून आपण तुमचं स्टॅटिक जी के आणि बाकीचा भागही लर्न करून देत आहोत, क्लिअर करत आहोत. आलं लक्षात? आणि याची सुरुवात एकोणीसशे सत्तावन्न ला झालेली आहे. कोणकोणत्या भारतीय व्यक्तींना, कोणकोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तींना देण्यात आलेला आहे याचीही आपण गोषवारा परिपूर्ण पद्धतीने कव्हर करणार आहोत. आणि मी परत एकदा सांगतो, आतापर्यंत असे प्रश्न सरळ सेवेला, एम पी एस सी ला प्रश्न विचारले गेलेले आहे. काय विचारतात ते जाणीवपूर्वक, त्या पुरस्काराची सुरुवात कधी झालेली आहे. बरं, इथपर्यंत क्लिअर आहे आता. तर आपण थोडीशी माहिती ही घेऊया का नेमकं तीन संस्थांना जो काही देण्यात आलेला आहे, तीन नावं नीट लक्षात घ्या. तुमच्या इथून पुढच्या ज्या काही परीक्षा असणार आहे त्यामध्ये तुम्हाला कन्फर्म हा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि त्या अनुषंगाने आपल्याला ते कव्हर करायचं आहे मित्रांनो. तर पहिलं नाव जे आहे विद्यार्थ्यांनो, तिन्ही नावं महत्वाचे आहे. याच्या आधी आपण बघितलं असेल एन डी टी व्ही मध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, काय नाव आपलं यांचं, पत्रकार, जे निर्भीड पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे. मग ते बीजेपी असू द्या का काँग्रेस असू द्या, त्यांना ट्रोल केल्याशिवाय, त्यांना प्रश्न विचारल्याशिवाय ते राहत नाही. रवीश कुमार, रवीश कुमार यांना कधी भेटलेला आहे तर त्यांचं वर्ष तुम्ही मला उल्लेख कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करायचा आहे, तर आपण तो बघूया नंतर. ठीक आहे. तर बघा दोन हजार पंचवीसच्या नावं जर बघितले तर त्या संस्थांविषयी सुद्धा आपण माहिती घेऊया. एज्युकेट गर्ल्स, ग्रामीण मुलींच्या शिक्षणासाठी कार्य, आतापर्यंत तीस हजाराहूनही जास्त ग्रामीण भागातील मुलींना, स्पेशली मुलींना शिक्षण देण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे. ग्रामीण भागातील मुलींना शिक्षण देण्याचं काम, बरोबर. तर ही हा पुरस्कार प्राप्त करणारी आता माझ्यासमोर आहे ना एक छोटीशी आराध्या नावाची एक छोटीशी मुलगी आहे, तर ती पण आपल्या ज्ञानाचा आनंद घेते, हसते ती, म्हणून मी तिलाही पण म्हटलं की मुलींसाठी संस्था काम करणारी, वाचता येतं ना तुला, ग्रामीण मुलींच्या शिक्षणासाठी, बरोबर. तर शाहिना अली मालदीव, या मालदीव येथील आहे. तर पर्यावरण संरक्षणातील योगदान मोठं आहे विद्यार्थ्यांनो, हे नीट लक्षात घ्या. आणि फ्लेवियानो अँटोनियो विलानुएवा, नीट लक्षात घ्या, फ्लेवियानो अँटोनियो विलानुएवा ही फिलिपाईन्सची सामाजिक योगदानासाठी हा पुरस्कार दिला गेलेला आहे, नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? तर हा भाग महत्वाचा आहे, त्या त्या दृष्टीने तुम्हाला हा भाग क्लिअर होईल. बरं, आता याच्या अगोदरची जी माहिती आहे विद्यार्थ्यांनो, तर याची घोषणा नीट लक्षात घ्या, एकतीस ऑगस्टला देण्यात आलेली. आज मी सात सप्टेंबरला ही माहिती जरी देत असेल तर त्यात सम किती प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा कोणकोणती माहिती असू शकतात. येस रेश्मा, दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांना मिळालेला होता रेश्मा, परफेक्ट. आणि असे पुरस्कार रेश्मा तुमच्या म्हणजे तुम्ही तुमच्यासारखे जर विद्यार्थी असतील तर तुम्हाला ज्ञानपूर्वक, म्हणजे आम्हाला तर असं वाटतं की आमची कुठेही उपस्थिती असू द्या, पण मात्र तुम्ही ज्ञानार ज्ञानार्जन करण्यासाठी तुम्ही सर्वजण तयार असतात आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन आमच्यासाठी मोठी बक्षीस असणार आहे आम्हाला. तर हे एकशे अठराव्या जयंतीनिमित्त फिलिपाईन्सचे माजी राष्ट्राध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिलं जातं, बरोबर. आता आपण एक एक ज्या संस्था विद्यार्थ्यांनो त्या आपण बघणार आहोत. तर बघा, तर पहिली जी संस्था विद्यार्थ्यांनो जी आपल्या भारतातील आहे, बरोबर, एज्युकेट गर्ल्स दोन हजार सात ला सफिना हुसेन यांनी केलेलं होतं आणि निश्चितच मुख्यालय आहे ते मुंबईमध्ये आपलं. भारतातील चार राज्यांमध्ये मी जसं म्हटलं तीस हजार गावांमधील मुलींना, बरोबर, तीस हजार मुलींना आतापर्यंत त्यांनी शिक्षित केलेलं आहे. आता आपल्या ग्रामीण भागातील मुलींचं एक तर शिक्षणाचं कारण काय, पहिलं म्हटलं जातं मुलींनी जर शिक्षण केलं तर काय होणार आहे, त्यांना घरच सांभाळायचं आहे, ही एक मानसिकता, या मानसिकतेला छेडण्याचं छेदण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यानंतर मुस्लिम समाजातील, आता तुम्ही नाव बघितलं असेल तर एकतर मुस्लिम समाजात शिक्षणाचं अजून पाळेमुळं, आपण बाकीच्या याच्यात जर बघितलं हिंदू धर्मी असतील, शीख धर्मी असतील, मुलींकडं बघण्याचा जो काही भाग आहे अजून तो पुढारलेला आहे थोडासा, काही काही अंशी बरं का, काही अंशी म्हणतोय मी, पूर्ण नाही. तर मुस्लिम समाजात अजूनही महिलांना बुरख्यामध्ये टाकणं किंवा काय अशा कुप्रथा आहे, तर त्यांनाही छेदून थोडंसं पुढारले पण आणायचं आहे, तर ते इथं केलं जाण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं स्कूल स्कूलमधून शाळेतून होणारी गळती, सगळ्यात महत्त्वाचा हा भाग यांनी ओळखलेला, एज्युकेट गर्ल्स, बरोबर, सगळ्यात महत्त्वाचं शाळेतून होणारी गळती, तर ही गळती रोखण्याचं काम यांनी केलेलं. आणि दोन हजार पस्तीस पर्यंत, बरोबर, दोन हजार पस्तीस पर्यंत एक कोटी विद्यार्थ्यांना शिक्षणाची उपलब्धता आणि गुणवत्ता सुधारण्याचं काम याच्यातून केलं जात आहे. आता समुदाय आधारित म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, कम्युनिटी बेस, नीट लक्षात घ्या, कम्युनिटी बेस, कम्युनिटी बेस म्हणजे काय का त्यातूनच त्याच लोकांना काय करायचं, सुशिक्षित करायचं आणि त्यांच्याच आजूबाजूच्या लोकांना काय करायचं, शाळाबाह्य मुलींना पुन्हा शाळेत आणणं, जेणेकरून काय केलं जातं, शाळेतून गळती कमी केली जाते. हे नीट लक्षात घ्या, जेणेकरून एज्युकेट गर्ल्स यांचं काम तीस हजार गावांपर्यंत ते पोहोचलेलं आहे. ओके, तर याच्याबद्दल आपण बघितली. आता याच्यातली जी काही महत्वाची माहिती आपल्या न्यूज आर्टिकल पण कव्हर करणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. हा, भारतातील मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणून भविष्य घडवणाऱ्या एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला, बरोबर, रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार दिला गेलेला आहे. ग्रामीण आणि वंचित समाजात गेल्या सतरा वर्षात या संस्थेने अथक प्रयत्नांमुळे वीस लाखाहून अधिक मुलींना काय केलेलं आहे, प्रशिक्षित केलेलं आहे किंवा शिक्षित केलेलं आहे. रॅमन मॅगसेसे हा आशियाचा नोबेल पारितोषिक आहे. तर हा सन्मान केवळ एका संस्थेचा नाहीये, तर भारतातील सामाजिक परिवर्तनाचा आहे. हा जागतिक गौरव इथून येतोय, बरोबर. तर हा रॅमन पुरस्कार माजी याच्या मेट्रोपॉलिटन थिएटरमध्ये होणार आहे. तर याच्याबद्दल त्यांचं काय हुसेन, सफिना हुसेन यांचं काय म्हणणं आहे, एज्युकेट गर्ल्सचा प्रवास राजस्थानातील एका दुर्गम गावापासून सुरू झालेला होता. नीट लक्षात घ्या, एज्युकेट गर्ल्सचा प्रवास राजस्थानातील एका दुर्गम गावापासून सुरू झालेला होता आणि वंचित राहिलेल्या एका मुलीला शाळेच्या नेण्याच्या उद्देशाने झालेली एक छोटीशी चळवळ तीस हजाराहूनही गावापेक्षा पर्यंत पोहोचलेली आहे आणि वीस लाखाहून जास्त मुलींना शिक्षण देण्यात आलेलं आहे, संधी देण्यात आलेली आहे. म्हणजे एका लेडीजने जर ठरवलं तर काय काय बदल होऊ शकतं ते इथं दिसतंय. आता एज्युकेट गर्लच्या ज्या सीईओ आहे, कदाचित जर तुम्हाला प्रश्न विचारला, काय असा प्रश्न विचारतात सरळ सेवेत की एज्युकेट गर्ल्स या संस्थेच्या ज्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला आहे त्याच्या सीईओ कोण, तर गायत्री नायर लोबो. याच्यात काय म्हटलंय त्यांनी, शिक्षण हा प्रत्येक मुलीचा मूलभूत हक्क आहे. सरकार, कॉर्पोरेट क्षेत्र, दातृत्व संस्था म्हणजे सीएसआर ऍक्टिव्हिटी. बरं, आता सीएसआरचा लॉंग फॉर्म नक्की तुम्ही सांगू शकतात विद्यार्थ्यांनो. या पुरस्काराने सामूहिक प्रयत्नांना आंतरराष्ट्रीय मान्यता भेटण्यात आलेली आहे. तर बघा, एज्युकेट गर्ल्स बद्दल आपण बघितलेलं आहे, नावही पण क्लिअर झालेलं आहे. या पुरस्काराचा संदर्भ नीट लक्षात घ्या. फाउंडेशनचं नाव, फाउंडेशनचं नावही तुम्हाला माहित असायला पाहिजे. आलं लक्षात? पुरस्कार प्रदान हा कधी होणार आहे? सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, मनिला, फिलिपाईन्स. मनिला इथे एका आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय सुद्धा आहे विद्यार्थ्यांनो, हे नीट लक्षात घ्या. मनिला येथे कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय आहे त्याच्याबद्दल जर प्रश्न विचारला तर तुम्हाला माहित असायला पाहिजे. पटकन लिहा, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. अगदी बरोबर. रेश्मा, किती पर्सेंटेज द्यावं लागतं? चला बरं पटकन पटकन सांगा. चला विद्यार्थ्यांनो, झालं का?
सगळ्यात महत्त्वाचं, कधी कधी जर प्रश्न तुम्हाला असे विचारले गेले, नीट लक्षात घ्या, कधी कधी असे प्रश्न विचारले गेले तर तुमच्या समोर येत आहे. आता मला तुम्ही सांगायचं आहे पुलित्झर पुरस्कार हा कशासाठी दिला जातो. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या समोर एक प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, पुलित्झर पुरस्कार कशासाठी दिला जातो, तर त्याचं उत्तर मला तुम्ही सांगायचं आहे. आणि याचं उत्तर तुमच्या समोर येत आहे चौथं, तर मॅन बुकर पुरस्कार आणि मॅन इंटरनॅशनल बुकर पुरस्कार वन पर्सेंट द्यावा लागतो रेश्मा, परफेक्ट. तर हे तुम्हाला क्लिअर करून ठेवायचं विद्यार्थ्यांनो. बारकाईने एक एक मुद्दा आणि एक एक प्रश्न आपण बारकाईने कव्हर करत आहोत, त्या अनुषंगाने आपल्याला एक एक माहिती आपण ड्राफ्ट करत आहोत. आलं लक्षात? तर आतापर्यंत जर आपण बघितलं कोणाकोणाला देण्यात आलेलं आहे त्यांचे नावं आपण एकदा पुढच्या दोन तीन मिनिटात रिव्हाइज करूया, जे परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला जास्त महत्वाचे आहे. ramon magsaysay पुरस्कार कोणाकोणाला देण्यात आलेले आहे, काही नावं त्याच्यात अजून ऍड करायचे राहिलेले आहे, पण महत्वाचे महत्वाचे नीट बघा. Educate girls Safina Hussain, London school of इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेऊन त्या काही काळ अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे नोकरी करत होत्या. निरक्षरतेचे प्रमाण कमी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आणि D I B, D I B म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, डेव्हलपमेंट इम्पॅक्ट बॉन्ड हा शिक्षणात आणला. नीट लक्षात घ्या, डेव्हलपमेंट इम्पॅक्ट बॉन्ड पन्नास गावामध्ये पायलट स्वरूपात करण्यात आलेला होता आणि भारतातील सर्वात मागास तीस हजारहून गावामध्ये हा पोहोचलेला आहे. आतापर्यंत वीस लाख मुलींना शिक्षण देण्याचं काम या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कधी लॉंग फॉर्म जर आलेला यापूर्वीचे, आता याच्यात स्वाध्याय परिवाराचे पांडुरंग शास्त्री आठवले यांचाही उल्लेख येतो. तर मदर तेरेसा यांना सामाजिक कार्याबद्दल बासष्टला देण्यात आलेला, जयप्रकाश नारायण यांना राजकीय कार्यभूमीसाठी पासष्टला, सत्यजित रे यांना चित्रपट निर्मितीसाठी सदुसष्टला, अरुण शौरी यांना पत्रकारितेतील एकोणीसशे ब्याऐंशीला, किरण बेदी यांना पोलीस सेवेतील चौऱ्या चौऱ्याण्णवला, अरुणा राय माहितीच्या अधिकारासाठी दोन हजारला आणि विनोबा भावे यांना एकोणीसशे सत्तावन्नचा. याच्यामध्ये स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पांडुरंग शास्त्री आठवले यांचाही उल्लेख येतो. अशा बऱ्याचशा काही माहिती माहिती विद्यार्थ्यांना पुरस्कार, पुरस्कारांच्या कॅटेगरी याबद्दल बरेचसे प्रश्न बारकाव्याने विचारले जातात. तर अशी बरीचशी माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि याच्या संदर्भात घेतोय. आणि एक सप्तर्षी नावाची आपण बॅच चालू केलेली विद्यार्थ्यांनो, तर ती कंबाईनच्या पूर्वपरीक्षेच्या दृष्टीने आणि महत्त्वाच्या दृष्टीने दिली जाते, तर तो सुद्धा तुम्हाला महत्त्वाचा आहे. तर पंचावन्न रुपयामध्ये पाच हजार पाचशे पंचावन्न प्रश्न आपण घेणार आहोत. काही अडचण येत असेल तर शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. आता घेतोय रजा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या लिंक देण्यात आलेल्या आहे टेलिग्रामच्या आणि याच्या, तर त्यासुद्धा तुम्ही चेक करू शकतात. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.